नमस्कार मैत्रिणींनो, kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया डोसा, तोही कुरकुरीत, अगदी सहजरित्या कोणीही बनवेल असा कुरकुरीत डोसा आपल्याला बनवायचा आहे. चला तर मग त्यासाठी डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण कसं घ्यायचं ते पाहूया. डोसा बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी तीन वाटी तांदूळ घेणार आहे. त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घालायची आहे. कुरकुरीत डोसा बनवायचा असेल तर तीन वाटी तांदूळ घेतला असेल तर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तुम्हाला मिक्स डाळींचा बनवायचं असेल तर तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, चणा डाळ त्यामध्ये मिक्स करू शकता. परंतु आपण डाळ आणि तांदळाचा डोसा बनवणार आहे, त्यासाठी तीन वाटी तांदूळ घेतले आणि एक वाटी त्यामध्ये उडदाची डाळ घेऊया. डाळ आणि तांदूळ आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून आपल्याला ते सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. उद्या दुसऱ्या दिवशीसाठी आपल्याला जर डोसा नाश्त्यासाठी हवा असेल तर आदल्या दिवशी एक दिवस अगोदर सकाळी डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे आणि त्याचं रात्री वाटण करायचं आहे. तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, त्यासाठी अर्धी वाटी मेथीचे दाणे त्यामध्ये घातलेले आहेत आणि हे सात ते आठ तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. सात ते आठ तास झालेले आहेत. यातील पाणी काढून हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्यातील पाणी काढून तांदूळ एका भांड्यामध्ये मिक्सरच्या काढूया. तुम्ही डाळ आणि तांदूळ सेपरेट भिजवून घेऊ शकता, परंतु तुम्ही हे दोन्ही एकत्रित भिजवलेलं आहे. त्यातील पाणी काढ पाणी काढलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. इडलीसाठी जर वाटण करायचं म्हटलं तर थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे डोसे बनवायचे आहे तर त्यासाठी थोडं मी त्यामध्ये पाणी घातलं आणि छान असं बारीक त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम आपण डाळ आणि तांदूळ एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तर एकसारखं बारीक होत नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं घालून वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता त्यामध्ये साधारणतः अर्धीच वाटी पाणी घातलेलं आणि अशी छान असं बारीक वाटून घ्यायचं, कारण डोसे जर बनवायचे म्हटले तर ते वाटण आपल्याला बारीक हवं आणि इडलीसाठी थोडं जाडसर ठेवलं तर इडल्या छान अशा फुलून येतात. तर ते एका भांड्यामध्ये काढून घेते. राहिलेले सर्व डाळ तांदूळ जे आहे ते अशाच पद्धतीने त्याचं वाटण करून घेते. सुरुवातीलाच वाटण करत असताना जास्त पाणी घातलं तर हे मिश्रण सैलसर होईल किंवा पातळ होईल आणि त्याचे डोसे छान बनत नाहीत आणि मिश्रण हे छान असं फुलूनही येत नाही, म्हणून सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता थोडंच पाणी घालून हे अशा पद्धतीने वाटण करून घेते. सर्व डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता थोडं हे पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि हे झाकण ठेवून दहा ते बारा तासासाठी आपल्याला फुलून येण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे मिश्रण डोशासाठी छान असं तयार होईल. उन्हाळ्याचे दिवस असतील तर ते सात ते आठ तासामध्ये छान असं फुलून येतं किंवा डोसे पण त्याचे छान बनतात. परंतु पावसाळ्याचे दिवस किंवा थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं हे भांडं जे आहे ते उबदार ठिकाणी ठेवावं किंवा सुती कपड्यामध्ये बांधून ठेवावं.
उष्णता जर असेल तर हे सात ते आठ तासामध्ये छान असं फुलून येईल. तुम्ही ते पाहू शकता सात ते आठ तास झालेले आहेत आणि पीठ आपलं डोसे बनवण्यासाठी छान असं तयार झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, पीठ छान असं फुलून आलेलं आहे. या मिश्रणाला सात ते आठ तास झालेले आहेत. मी सकाळ सकाळी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. मिश्रण छान असं फुलून आलेलं आहे, परंतु आणखी दोन तीन तास झाले तर मिश्रण छान असं फुलून येतं आणि इडली जरी बनवली तर हलकी फुलकी होते आणि डोसे पण छान होतात. मिश्रण छान असं फुललेलं आहे आणि हे सकाळ सकाळी मी तुम्हाला दाखवलेलं आहे मिश्रण कसं फुलून आलेलं आहे. परंतु डोसे करायला अजून वेळ होता म्हणून मी झाकण ठेवून पुन्हा साईडला ठेवलेलं आहे. मुलांना गरम गरम खाण्यासाठी डोसे बनवायचे होते, परंतु थोडा वेळ होता म्हणून अर्ध्या तासासाठी साईडला ठेवलं आणि आता डोसे बनवायला घेतलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता. परंतु हे सर्व जे मिश्रण आहे त्यामध्ये मीठ घालायचं नाही. आपल्याला जेवढ्या प्रमाणात पीठ म्हणजे गरजेचं आहे तेवढं पीठ साईडला घेऊन त्यामध्ये मीठ घालायचं आहे. सर्व मिश्रणात जर मीठ घातलं तर पीठ जास्त आंबट लागतं, म्हणून जेवढं गरजेचं आहे तेवढं एका पातेल्यामध्ये काढून घेते. राहिलेलं जे बॅटर आहे ते तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि तुम्हाला ज्यावेळी गर गरज असेल त्यावेळी ते वापरू शकता. साधारणतः एक ते दोन दिवस तुम्ही ठेवू शकता. हे बॅटर जर आता बाहेर ठेवलं तर थोडंसं ते आंबट होतं, त्यामुळे जेवढी गरज आहे तेवढं घेणार आहे आणि नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवून नंतर वापरू शकतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. कुरकुरीत डोसे जर बनवायचे असतील तर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. थोडंसंच पाणी मी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायची गरज नाही. ज्यावेळी मऊसूत डोसे बनवायचे असतात त्यावेळी थोडंसं आणखी पाणी तुम्ही घालून मिश्रण सैलसर करून घेऊ शकता, परंतु कुरकुरीत डोस्यासाठी कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. जास्त पाणी मी घातलेलं नाही, तुम्ही ते पाहू शकता. याचेच आपल्याला डोसे बनवायचे आहेत. गॅसवरती डोशासाठी तवा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा असेल तर तो तुम्ही तो वापरू शकता. माझ्याकडे हा भिडाचा तवा आहे, म्हणजे कास्ट आयरनचा तवा आहे. नेहमी मी डोसे बनवताना हा तवा वापरते, यामध्ये डोसे छान होतात. यामध्ये बनवलेले डोसे चवीलाही खूप छान लागतात. हा जुना सासूबाईंचा तवा आहे, परंतु मी यामध्ये डोसे बनवते कारण चवीला खूप छान लागतात आणि यामध्ये चिटकतही नाहीत, छान डोसे बनतात. थोडंसं कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान असा गरम झालेला आहे आणि थोडंसं पाणी मी शिंपडलेलं आहे. म्हणजे तवा गरम झालेला असतो तो थोडासा तवा जर जास्त तापलेला असेल तर थोडासा पाणी शिंपडल्यानंतर थंड होतो आणि बॅटर जे आहे ते छान असं पसरवता येतं. म्हणून मी कांद्याच्या साहाय्याने थोडंसं तेल लावलेलं आहे आणि थोडंसं पाणी शिंपडून अशा पद्धतीने पळीमध्ये बॅटर घेऊन अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. डोसे कुरकुरीत जर बनवायचे असतील तर पातळ छान असं पसरून घ्यायचा, म्हणजे डोसे छान असे कुरकुरीत होतात. डोसा छान असा पसरून झाल्यानंतर झाकण ठेवून एक अर्ध्या मिनिटासाठीच वाफ द्यायची आहे, जास्त वेळ वाफ द्यायची गरज नाही. एका बाजूने डोसा छान असा भाजलेला आहे.
वरून थोडंसं तूप किंवा तेल, बटर तुम्ही वापरू शकता. मी वरून थोडंसं तूप लावलेलं आहे आणि तूप छान असं चमच्याच्या साहाय्याने पसरून घेतलेलं आहे. एका बाजूने डोसा छान असा भाजल्यानंतर आपल्याला तो डोसा काढून घ्यायचा आहे, कारण वरून पण छान असा झाकण ठेवल्यामुळे छान असा भाजलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही याची बाजू पलटून भाजून घेऊ शकता किंवा असंच एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता डोसा छान असा कुरकुरीत असा झालेला आहे. दुसरा डोसा पण मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. थोडंसं कांद्याच्या साहाय्याने तेल पसरून घेतलं आणि बॅटर छान असं पसरून घेतलं, झाकण ठेवलं, पुन्हा मी तूप लावलेलं आहे आणि डोसा छान असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता डोसा छान असा कुरकुरीत असा झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. डोसा छान असा कुरकुरीत झालेला आहे आणि तव्याला कुठेही डोसा चिकटलेला नाही. अगदी सहजरित्या डोसे बनतात. छान असा कुरकुरीत डोसा झालेला आहे. सर्व मिश्रणाच्या अशाच पद्धतीने म्हणजे सर्व बॅटरच्या अशाच पद्धतीने डोसे बनवून घ्यायचे आहेत. हलके फुलके कुरकुरीत असे डोसे घरीच बनवलेले खूप छान लागतात. मग हे डोसे तुम्हाला ज्यासोबत खायला आवडतात म्हणजे बटाट्याची भाजी, टोमॅटोची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा सॉससोबत, खोबऱ्याची चटणी असेल तर त्यासोबतही खाऊ शकता. कुरकुरीत असे डोसे बनवून तर झालेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. डोसे तर छान झालेलेच आहेत. मग हे प्रमाण वापरून तुम्ही डोसे नक्की बनवून बघा. क्रिस्पी होते, चवीला पण छान लागते आणि तव्याला कुठेही चिटकत नाहीत. डोसा गरम होता, मी तुम्हाला हा डोसा कुरकुरीत आहे हा दाखवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु थोडासा हाताला चटके बसत होते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या मुलांनी तर हे डोसे सॉससोबत, बटाट्याच्या भाजीसोबत खाल्लेत. चला तर मग तुम्ही पण हे प्रमाण घेऊन म्हणजे डाळ आणि तांदळाचं हे अचूक प्रमाण घेऊन कुरकुरीत डोसे बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की डोसे कसे झाले. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.